नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट असा शेवयाचा गोड भात बघणार आहोत. खूप मस्त होतो चवीला, बनवायलाही सोपा आहे. नैवेद्यामध्ये किंवा गोडाच्या पदार्थामध्ये किंवा छोट्याशा भुकेसाठी मस्त पर्याय आहे. रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नव्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. पॅनमध्ये मी तीन चमचे साजूक तूप गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये ना एक कप शेवया घेतलेल्या आहेत, बारीक शेवया आहे. रेडीमेडसुद्धा अशाच शेवया मिळतात, त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता ह्या शेवा शेवया ना आपल्याला तुपावर छान बदामी रंगावर खरपूस अशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. शेवया सतत एकसारख्या हलवत छान अशा हलक्याशा लालसर मी ह्या भाजून घेतलेल्या आहेत. तर बघा किती छान सुरेख रंग आलाय, कुठेही जास्त कमी जास्त ह्या भाजलेल्या नाहीये. आता यामध्ये ना थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकते, तर त्यामध्ये बदाम आणि काजू घेतलेले आहेत. सोबतीला छान फ्लेवर येण्याकरता तीन चार वेलच्यांची इथे पूड करून घेतली, ती घातली. आता एखाद मिनिटासाठी हे काजू बदाम हलकेसे परतून घेतले आणि यामध्ये आता शेवया शिजण्याकरता मी दूध घालते. तर साधारण एक सव्वा कप इथे मी दूध घेतलेलं आहे. जेवढ्या शेवया होत्या तेवढं दूध घेऊन वरती थोडंसं आणखी दूध टाकलं, म्हणजे सव्वा कप दूध इथे मी घेतलेलं आहे. गॅसची आच फुल केलेली आहे, दुधाला छान उकळ आली आहे आणि शेवया आपण दुधामध्ये छान शिजवून घेणार आहोत. अर्ध दूध आटलं गेलं आहे आणि त्यानंतर ना यावर मी झाकण ठेवून ह्या शेवया आता वाफवून घेणार आहे किंवा शिजवून घेणार आहे. तर बघा बऱ्यापैकी आता ह्या शेवया शिजल्या गेल्या आहेत दुधामध्ये. दूध जर नसेल ना तर सिम्पली तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. आता इथे मी छान रिचनेस येण्यासाठी, मस्त फ्लेवर येण्यासाठी खवा वापरते, पण ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल, किंवा याऐवजी ना दोन तीन चमचे मिल्क पावडर तुम्ही टाकू शकता. खव्यामुळे खूप मस्त फ्लेवर येतो, मस्त हा शेवयाचा भात बनून तयार होतो. साधारण दोन चमचे इथे मी खवा घेतलेला आहे आणि छान शेवयाबरोबर मिक्स करून परतून घेतला आहे. त्यानंतर गोड चवीकरता इथे मी गूळ किसून घेतला आहे, तर दोन चमचे यामध्ये गूळ घातला आहे. गोड जसं आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता किंवा गुळाऐवजी साखरसुद्धा घेऊ शकता, पण गुळामुळे आणखीच हा भात पौष्टिक बनून तयार होतो. अगदी झटपट दहा मिनिटांमध्ये तयार आहे गरमागरम शेवयाचा गोड भात. रेसिपी नक्की करून बघा, अप्रतिम होतो. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.